शाळेमध्ये आम्हाला लहानपणी धडा होत आहे, बोलावणं आल्याशिवाय नाही. शेतकरी कामगार पक्षाच्या मिटिंगमध्ये आम्हाला बोलवलं, शंभर टक्के आम्ही जाऊ, आमची भूमिका मांडू आणि आमची भूमिका जर चुकीची असेल तर पक्ष आमच्या कार बडतर्फची कारवाई करेल. मला जो आदेश मागच्या निवडणूक विवेक पाटलांनी दिला होता की महाविकास आघाडीचं काम करा म्हणून, त्याप्रमाणे मी काम केलं. परत विवेक पाटील साहेबांनी आदेश फिरवला तर मी काय करणार? मी शब्द दिला होता, माझा बाण सुटला होता त्यावेळी, त्याला माझा मला माझ्याकडून बाकी काही प्रश्न नव्हता माझ्याकडे, ऑप्शन नव्हता माझ्याकडे. परत माघारी फिरलो असतो मी तर सर्वच शिवसैनिकांच्या मला शिव्या शाप लागले असते. तर शिव्या शाप मला घ्यायचे नव्हते म्हणून मी एकनिष्ठेने काम केलं. जवळचे पदरमोड करून पैसे संपून मी शिवसेनेचं काम केलं. अर्थात यश अपयश ते निवडणुकीमध्ये येणार, त्याच्यामध्ये काही विषय नाही. पण या माध्यमातून जे आमदार महेश बालदी निवडून आले त्यांना मी शुभेच्छा देतो की तुम्ही आमच्यामुळे निवडून आलात. आम्ही जर आठ दहा हजारमध्ये कटअप नसती केली तर कदाचित तिथं निवडून पण आले असते, परंतु त्यांनी जर आम्हाला योग्य सन्मान दिला असता.